नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची आपली रेसिपी आहे मऊ लुसलुशीत सुबक कळीदार बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक, जे की तुम्ही पहिल्या प्रयत्नामध्ये सुद्धा परफेक्ट बनवू शकाल. एवढ्या सोप्या पद्धतीनं ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. एक चमचा तूप, दोन चमचे खसखस, खसखस ही मिनिटभर परतून घ्यायचे. एक वाटी ओला नारळ खवलेला किंवा खिसलेला असावा. नारळाच्या वरचा काळा भाग हा काढून घ्यायचा आहे. दोन मिनटं नारळ हा छान असा परतून घ्यायचा आहे. आता आपण इथं एक वाटी नारळ घेतलेलं होतं, तर त्याच्या अर्धी वाटी गूळ हे घेणार आहोत. गूळ आणि नारळ एकजीव करून घ्यायचे. गूळ आणि नारळामधलं पूर्ण मॉइश्चर हे निघून जायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचंय. सारण हे खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट असं नसावं किंवा कडक होऊ नये. त्यामध्ये एक चमचाभर वेलची पावडर टाकायची. इथं परफेक्ट सारण आपलं तयार झालेलं आहे. मोदकासाठी परफेक्ट उकड करून घ्यायची. त्यासाठी एक कप पाणी आणि एक कप दूध घ्यायचं. दूध आणि पाण्याचं प्रमाण हे समप्रमाणात असावं. दुधामुळे मोदक हे पांढरे मऊ होतात. एक चमचाभर तूप आणि थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून पारीला चव ही छान येईल. इथं मी तांदळाचं पीठ हे घेतलेलं आहे. आंबे मोहर तांदूळ आणि इंद्रायणी हे दळून आणलेलं होतं. ती तांदळाची पिठी घ्यायची. इकडं दूध पाणी चांगलं उकळलेलं आहे. त्यामध्ये दोन कप इथं मी पिठी घेतलेली आहे. बारीक गॅसवरती पूर्ण एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने पिठी ही एकत्र करून घ्यायची, एकजीव करून घ्यायचे. आता आपण याच्यावरती झाकण लावून एक दहा ते पंधरा मिनटं छान अशी उकड काढून घेणार आहोत. एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर ना तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली पीठ हे थंड झालेलं आहे. पीठ हे खूप जास्त थंड नसावं, अगदी कोमट असावं. आता असं स्मॅशरच्या साहाय्याने एक जीव करून घ्यायचे. बघा मस्त असं पीठ आपण इथं मळून घेणार आहोत. अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये सुद्धा तुमची ही उकड छान होते. इथं बघा पीठ सुद्धा छान मळून आलेलं आहे ते. आता आपण इथं चेक करून घ्यायचंय. अशा पद्धतीने या पिठाला एकत्र करून घ्यायचं आणि ओढून बघायचं. जेवढा जास्त पीठ ताणला जातो ना तेवढी छान तुमची उकड आली असं समजून घ्यायचं. बघा इथं आपली परफेक्ट उकड तयार झालेली आहे. आता एक पाच मिनटं पीठ मळून ठेवून द्यायचं. पाच मिनिटानंतरनं मोदक करायला घ्यायचे. बारीक असा गोळा घ्यायचा. पारंपरिक पद्धतीने अशी आपण ही मोदक तयार करतोय. मोदकाची पारी ही खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड अशी नसावी. या पद्धतीने परफेक्ट आपण इथं पारी ही करून घ्यायची आणि त्याला अशा कळ्या पाडून घ्यायच्यात. बोटाच्या साहाय्याने अशा कळ्या पाडून घेणार आहोत.
या पद्धतीने तुम्ही बघा इथं आपली उकड ही छान झालेली होती, एक सुद्धा असं पिठाला चीर सुद्धा पडलेली नाहीये, तुम्ही बघू शकता. छान अशा इथं कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये सारण हे टाकायचंय. सारण टाकून एक साईडनं आपण सर्व पा पाकळ्या आहेत ना त्याच्या ह्या झुकून घेणार आहोत अशा, आणि दोन्ही बोटाच्या साहाय्याने याला असं मोदकाचा आकार हा देऊन घ्यायचा आहे. बघा इथं परफेक्ट आपला मोदकाचा आकार हा आलेला आहे. आणि याला कळ्या दिसत नाही असं वाटत असेल तर चमच्याच्या साहाय्याने असे तुम्ही कळ्या पाडून घेऊ शकता. बघा इथं परफेक्ट शेप आपला मोदकाला आलेला आहे. आता आपण दुसरी पद्धत बघूया. यासाठी मी इथं साचा घेतलेला आहे. साच्याला तूप लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये पिठी ही टाकायची, जेवढी पिठी बसेल तेवढी टाकायची आणि बोटाच्या साहाय्याने अशी दाबून घ्यायची. त्यामध्ये सारण भरून वरच्या साईडनं पीठ लावून पॅक करून घेणार आहोत. ही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट आपला इथं मोदक सुद्धा तयार झालेला आहे. किती छान दिसतोय तुम्ही बघा. आता तिसरी पद्धत तुम्हाला सांगते. ही अशी पारी आपण लाटून घेणार आहोत. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड नसावं, त्याला चमच्याच्या साहाय्याने अशी आपण इथं आकार करून घेणार आहोत आणि त्याला आपण पाकळ्या पाडून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये सारण भरून पारंपरिक पद्धतीने एक साईडला दाबून आपण इथं मोदक हे तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे मोदक तयार करून घ्यायचे. बघा मस्त असा आकार आलेला आहे मोदकाला. आणि जर आपल्याला वाटत आहे की आपल्याला पाकळ्या इथं दिसत नाहीयेत, त्याला तुम्ही काय करायचं, चमचा किंवा चाकूच्या सहाय्याने आकार देऊन द्याय घ्यायचा, म्हणजे मोदक हे खूपच छान दिसतात. प्रत्येक मोदक हा आपला मस्त झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपली उकड ही परफेक्ट झालेली होती, त्याच्यामुळे मोदक मोदक सुद्धा मस्त झालेले आहेत. ते पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत हे मोदक तयार होतात. किती छान मोदक दिसताय तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने सर्व मोदक हे आपण इथं बनवून घेणार आहोत. केळीच्या पानावर किंवा हळदीच्या पानावर सर्व मोदक हे ठेवून घ्यायचे. तुम्ही बघा हे साच्याचा मोदक किती छान दिसतोय आणि हा आपण हाताने बनवलेला मोदक सुद्धा मस्त दिसतोय. प्रत्येक मोदकाला आकार हा मस्त आलेला आहे. पांढरी शुभ्र अशी आपली उकड झालेली होती, त्याच्यामुळे सर्व मोदक हे छान दिसत आहे. गॅसवरती पाणी हे गरम करत ठेवलेलं होतं, त्यावरती आपण सर्व मोदक हे वाफवून घेणार आहोत. एक मोठं ताट त्यावरती ठेवायचं आणि बारीक गॅसवरती एक दहा मिनिटं आपण मोदक हे वाफवून घेणार आहोत. आता मोदक हे झालेत का नाही ते असा हात लावून बघायचं, हाताला चिटकत नाहीये म्हणजे आपले इथं मोदक हे परफेक्ट तयार झालेले आहेत. सर्वच मोदक हे मस्तच झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. एक सुद्धा मोदक आपला इथं फुटलेला नाही किंवा असं चीर सुद्धा गेलेली नाही ते. त्यावरती केसरच्या कांड्या लावून तुम्ही सर्व करू शकता. आता एक मोदक आपण इथं फोडून बघूयात कसा झालाय तो. बघा किती छान अशी वरची पारी बघा मऊ लुसलुशीत झालेली आहे ते आणि सारण सुद्धा किती रसरशीत झालेलं आहे ते.
या गणेश चतुर्थीला तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.